Shiv Sena Shinde गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरावर अज्ञात हल्लेखोरांनी दगडफेक केली, त्यामुळे घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी माजी आमदार शिरीष चौधरी यांच्या घरी जाऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी माजी आमदार शिरीष चौधरी यांनी सांगितले की काल रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास अज्ञात पन्नास ते साठ हल्लेखोरांनी अचानक दगडफेक केली. आम्ही सर्व घरात असताना त्यांनी हल्ला केला. हे कृत्य गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी केले असून nandurbar शहर पण बीडच्या वाटेवर जात आहे का, अशी परिस्थिती आता निर्माण झाली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने अशा गावगुंडांवर कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. काल झालेल्या या घटनेमुळे nandurbar शहरातील भाट गल्ली परिसरात वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. तेथे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.
दादा, कालच्या वादानंतर रात्री उशिरा दगडफेक करण्यात आलेली आहे. काय नेमका सगळा प्रकार होता आणि काय तुमचं याच्यावरती म्हणणं?
काल रात्री साडेनऊ साडे अकराच्या दरम्यान आम्ही झोपलो असता काही गुंड प्रवृत्तीचे, ज्यांच्यावर केसेस भरपूर आहेत, काय आहेत, त्यांना काही हार पचवता आल्या नसल्या कारणाने त्यांनी आमच्या घरावर दगडफेक केली, पेट्रोल बॉम्बचा हल्ला केला आणि आमच्या घराला जाळण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. येऊन त्यांनी डायरेक्ट दगडफेक करायला सुरू केले. घरात कोणी नसताना, बाकी लेडीज होती, महिला होती. मग मी बाहेरून आल्यानंतर त्यांचा तपास केला, पण वास्तविक पाहता याच्या मागे फार मोठं षडयंत्र आहे आणि एवढं त्याच्या मागे जे जो आका आहे या आकाचा शोध काल घ्यायला पाहिजे. मी पोलिसांमध्ये तशी फिर्याद दिलेली आहे आणि यामुळे दहशतीचे वातावरण, ज्यांचे जेवढे लोक आहेत त्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, जुगार चालू आहे, सगळं चालू आहे आणि यांच्याकडे काही राजकीय पुढारी असतील किंवा राजकीय असतील तर ते त्यांना वरदस्त देतात, त्यांना मोठं करतात. जसं बीडचा प्रकार आहे तसं बीडच्या प्रकाराप्रमाणे Nandurbarमध्ये हे बीड झालं का काय असं वाटतंय. आणि या सगळ्यांना कायदेशीर कारवाई आम्ही तर केलेलीच आहे, पण त्यामध्ये पोलिसांचाही रोल मोठा आहे की पोलिसांनी त्यांचे सहकार्य करून हे सगळे आरोपींना तत्काळ पकडावं आणि तत्काळ त्यांना शिक्षा द्यावी एवढी आमची अपेक्षा आहे.